तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन अपडेटमध्ये नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, येणाऱ्या एकवीस तारखेला म्हणजे श्री भवानी देवी यात्रेनिमित्त भव्य बैलगाडा शर्यत मित्रांनो मैदान संपन्न होणार आहे. तसेच मित्रांनो सरकार केसरी मैदान आहे आणि ओपनचं म्हणजे जंगी मैदान मित्रांनो आहे, पर्व पहिलंच आहे. तर टॉपचंच मित्रांनो ही पण मैदान आहे, सर्व टॉपच्या टॉपचे नंदी आपल्याला ह्या मैदानामध्ये पण दाखल होणार आहेत. तसेच बक्षिसाचं स्वरूप पण चांगलंच आहे, म्हणजे प्रथम क्रमांकाचं बक्षीस प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे ते म्हणजेच एक लाख रुपये, पंच्याहत्तर हजार, पन्नास हजार, पस्तीस हजार रुपये, पंचवीस हजार, पंधरा हजार आणि अकरा हजार. आणि मित्रांनो क्वार्टर फायनल पण या मैदानामध्ये आहेत. तसेच एक नंबरचा मानकरी कोयल होईल कोण होईल आणि त्याच्या मित्रांनो कोण ड्रायव्हर बसले असतील त्याला मित्रांनो एकशे अकरा ग्रॅमचा चांदीचा कडा देण्यात येणार आहेत. आणि कोण सुट्टी मेकर असतील त्यांना मित्रांनो पण ढाल देण्यात येणार आहे. तर मित्रांनो टॉपचे टॉपचे नंदी पण या मैदानामध्ये दाखल होणार आहेत. तर आपण काही संभावित पैरे आणि काही फिक्स पैरे आज आपण या व्हिडिओद्वारे सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, विसरू नका. तर चला मित्रांनो, टाईम न घेता आपण पैराला चालू करूया. तर मित्रांनो एक नंबरचा पायरा असणार आहे ते म्हणजेच आता सध्या मित्रांनो त्याचं बॅड लक चालू आहे, तेच म्हणजे तुम्हाला तर माहिती आहेच पिस्टन बावीस अकरा जगदीश बापू शिंदे यांचा पिस्टन बावीस अकरा. तर मित्रांनो गेल्या मैदानामध्ये सोन्याने तुम्हाला तर माहिती आहेच गुलालाचा मानकरी ठरलेला. तर ते मित्रांनो पिस्टन बावीस अकरा नक्की कोण कोणाबरोबर पाहणार आहे तर तीच आपण सांगणार आहे. तर मित्रांनो फिक्स पायरा नाही आहे, तर संभावित पायरा आहे. तर कॉकटेल तुम्हाला तर माहिती आहेच उर्फ सुंदर, तर कॉक तो कॉकटेल पण मित्रांनो चांगलं स्पीड आहे आणि पिस्टनला पण चांगलं स्पीड आहे, तुम्हाला तर माहिती आहे. त्यामुळे मित्रांनो ही टॉपची जोडी पुन्हा एकत्र आली तर नक्कीच ही जोडी मित्रांनो काहीतरी करून दाखवेल. तर ही जोडी मित्रांनो संभावित पायरा ही पण येणार एकवीस तारखेला पळवायची शक्यता खूप आहे. तर आता दुसरा पायरा असणार असणार आहे पायरा मित्रांनो ती म्हणजे टॉपचाच आहे, ती म्हणजे छत्रपती संभाजीनगरचा लखन. गेल्या मैदानामध्येच लखन आणि शेवायापांच्या पाखऱ्यांनी तुम्हाला माहिती आहे फायनलचा गुलाल पटकावलेला चौधरवाडी ह्या मैदानामध्ये. तर आता आपल्या लखनचा नक्की पायरा कोण असेल तर ते सांगणार आहे मित्रांनो. ती म्हणजेच कारुंडी खानाचा चिक्या. गेल्या मैदानामध्ये तुम्हाला माहिती आहेच आपल्या चिक्या आणि सर्जा ही जोडी पळालेली, पण तिथं पराभव झालता. पण काही नाही, पुन्हा एकदा मित्रांनो जो टॉपचा जोडी आपल्याला पळताना दिसणार ते म्हणजेच लखन आणि चिक्या हे टॉप जोडी मित्रांनो पळायची शक्यता पण आहे, ही पण जोडी पळेल. तर मित्रांनो आता असणार आहे ती म्हणजे तिसरा कळंबीचा शंभू. तुम्हाला तर माहिती आहे शंभूला काय स्पीड आहे आता सध्या, शंभू पण टॉपमध्येच पळतो. तर त्याचा पायरा असणार आहे म्हणजेच शाकीरभाई यांचा राजा. तुम्हाला तर माहिती असेल की राजा मित्रांनो आता सध्या खूप म्हणजे मैदानामध्ये दिसत नाही, तर येणाऱ्या एकवीस तारखेला आपल्याला शंभर टक्के राजा दिसणार आहे. तर ती कळंबीचा शंभू आणि आपल्याला राजा हे शाकीर भाई यांचा राजा आपल्या पायथ्याने दिसणार आहे. आणि टॉपची जोड आहे मित्रांनो, त्यामुळे टॉपचं स्पीड ह्या दोन्ही पण नंदींना लागणार, कारण की तुम्हाला माहिती आहेच कळंबीचा शंभूला पण काही स्पीड आहे मित्रांनो. तर आता चौथा असणार आहे ती म्हणजे वेगाचा शेवट सर्जा.
गेल्या मैदानामध्ये आपल्या सर्जाची हार झालती, तर मात्र माहिती आहे चिक्या आणि आपला सर्जाची. तर काही नाही, हार जे ती असतेच, तो मात्र माहितीच कमबॅक पण आपला वेगाचा शेवट सर्जा जोरातच करतोय आणि चिक्या पण. आता वेगाचा शेवट सर्जाचा नक्की पैरा कोण असेल तर आपण मित्रांनो संभावित पैराही तर तीच सांगणार आहे आपण. तर वेगाचा शेवट सर्जाचा असणार शेवायापांचा पाखऱ्या, पाखऱ्या पण टॉपमध्येच पळतोय. गेल्याच मैदानामध्ये आपल्या लखन बरं पळालेला पाखऱ्या, तिथं मित्रांनो फायनलचा मानकरी ठरलेला शेवायापांचा पाखऱ्या आणि लखन. तर मित्रांनो आपल्याला हे पण पाळताना दिसेल ती म्हणजे वेगाचा शेवट सर्जा आणि शेवायापांचा पाखऱ्या किंवा घरचा सर्जा मित्रांनो पळायची शक्यता आहे. बावऱ्या दोन नंदीपैकी मित्रांनो पळेल वेगाचा शेवट सर्जा. आता पाचवा असणार आहे ती म्हणजेच ही चाईन त्या मैदानामध्ये गुलालामध्येच राहते, तीच जोड पुन्हा एकदा पळायची मित्रांनो खूप शक्यता आहे. तीच म्हणजे साई, तुम्हाला तर माहिती आहे साईला काय स्पीड आहे. साई आणि त्याच्याबरोबर मित्रांनो पळायची शक्यता म्हणजे चिमण्या, साई आणि चिमण्या तुम्हाला तर माहिती आहेच काही टॉपचं स्पीड आहे ह्या दोन्ही पण नंदींना. ही दोन नंदी मित्रांनो एकत्र आली तर नक्कीच फायनलला पात्र राहतात म्हणजे राहताच. मित्रांनो पुन्हा एकदा मालकांनी हे निर्णय घेतलाय की ही जोडी पुन्हा एकदा पळवायची आहे. पण अनेक मित्रांनो कन्फर्म नाही की हीच पळेल का, पण मालक पण मित्रांनो तुम्हाला माहिती आहेच ज्या ज्या मैदानामध्ये ही जोडी पळाली त्या त्या मैदानामध्ये गुलालच केला. आणि गेल्या मैदानामध्ये पण म्हणजे आपल्याला एक मुलाखतीमध्ये सांगितलेलं की ही जोडी चांगली पळती, त्याच्यामुळे फोडायची कशामुळे, तर ही जोडी पळवायची. त्याच्यामुळे मित्रांनो आपल्याला ही जोडी पळताना दिसायची शक्यता पण खूप आहे. तर ही जोडी मित्रांनो एकत्र आली तर नक्कीच काहीतरी करेल ही जोडी. तर काय काय जण म्हणते चिमण्या आणि बकासूर ही जोडी पळेल, तर मित्रांनो काय सांगता येत नाही, बकासूर बरं पण चिमण्या पळेल. पण आता सध्या मित्रांनो ही जोडीचं मित्रांनो नाव आहे की चर्चा आहे की साई आणि चिमण्या पळणार आहे. तर नक्कीच बघूया ही जोडी पळते का आपला बकासूर बरं चिमण्या पळतोया. तुम्हाला काय वाटतंय, बकासूर बरं चिमण्या पळेल का साई बरं चिमण्या पळेल, ते नक्कीच मला कमेंट करून सांगा. तर आता सहावा असणार आहे ते म्हणजेच गेल्या मैदानामध्ये हार झाली ते म्हणजेच घरणिकीचा राजा. तर मात्र माहिती आहे राजाला काय स्पीड आहे मित्रांनो. तर आता घरणिकीचा राजा पळणार ते म्हणजेच टॉपचाच नंदी आहे, तो मात्र माहिती आहेच. आता मित्रांनो टॉपमध्येच पळतोय ते म्हणजेच उत्तम शेठ यांचा रायना, भारतचा छोटा भाऊ म्हणजेच रायना. आता रायना मित्रांनो आणि घरणिकीचा राजा ही टॉपची जोडी एकत्र आली तर नक्कीच हे दोन्ही पण नंदी काहीतरी करून दाखवणार. ही जोडी मित्रांनो आपल्याला पुन्हा एकदा बघाय भेटेल, कारण की राजाला पण टॉपचं स्पीड आहे आणि रायनाला पण टॉपचं स्पीड आहे. तुम्हाला तर माहिती आहेच काय स्पीड आहे. गेल्या मैदानामध्ये आपल्या रायण्याची रायना पण आणि राजाची पण हार झाली, पण काही नाही, पुन्हा एकदा टॉपचंच कमबॅक दोन्ही पण नंदी करतील. आता असणार आहे ती म्हणजे सातवा पायरा, ते म्हणजे मथुर एक हजार एक, राहुलभाई यांचं काहीच पब्लिकचा बादशाह, पब्लिकचा भिताड आणि तुम्हाला तर माहिती आहेच आता नक्की ह्याचा पायरा कोण असेल तर तीच आपण सांगणार आहे मित्रांनो. तर गेल्या मैदानामध्ये चर्चा चाललेली होती की भोंगाबरं पळायची, पण भोंगाबरे पळाला नाही, आपला मथुर बिनजोडमध्ये पळाला. तर आता आपला मथुर पळणार म्हणजेच भुंगाडॉन बरं, तुम्हाला तर माहिती आहेच मिलिंद शेठ यांचा भुंगाडॉन. ह्याच्याबरोबर मित्रांनो ऐंशी टक्के तर पायरा फिक्सच आहे, ह्याच्याबरोबरच पळणार आहे किंवा दुसरा चेहरा असू शकतो आपल्या मथुरबरोबर, काय सांगतात नाही, कारण ऐंशी टक्के तरी पायरा मित्रांनो फिक्सच झाला आहे, ते म्हणजेच आपला भुंगाडॉन आणि मथुर. तर तुम्हाला काय वाटते, भुंगाडॉन मथुरच पळेल का? नक्कीच मला कमेंट करून सांगा. किंवा नवीन चेहरा किंवा नवीन दुसरा बैल असू शकतो आपल्या मथुरबरोबर. पण मित्रांनो आता सध्या सोशल मीडियावर पण खूप चर्चा चालू आहे की भुंगाडॉन आणि मथुरच पळणार आहेत आणि कमेंट पण मला मित्रांनो येतात की भुंगा आणि मथुरच ही जोडी पळवावा आपल्या दोन्ही पण मालकांनी. त्याच्यामुळे मित्रांनो कुठेतरी इच्छा सर्व प्रेक्षकांची नक्कीच मित्रांनो करतील पूर्ण. त्यामुळे मित्रांनो मथुर आणि भुंगाडॉन हेच पळतील, तर बघूच नक्की हेच पळतात का. तर आता कमेंट करून मित्रांनो नक्कीच सांगा मला की ही जोडी पळायला पाहिजे. तर आता आठवा असणार आहे जगदीश बापू शिंदे, तुम्हाला तर माहिती आहेच, यांचा मित्रांनो टॉपमध्येच पळतोय आता सध्या सोन्या बावीस अकरा, तुम्हाला तर माहिती आहेच काय स्पीड आहे सोन्याला मित्रांनो. बावीस अकराला गेल्या मैदानामध्येच गुलालाचा मानकरी ठरलेला सोन्या बावीस अकरा. आता नक्की कुणाबरोबर पळेल तर मित्रांनो बावधनकरांचा लक्ष्या बरं पण खूप शक्यता आहे पळायची. हे पण मित्रांनो टॉपची जोडी, आता तुम्हाला तर माहिती आहे बावधनकरांचा लक्ष्य पण काय पळतोय आणि सोन्या बावीस अकरा पण काय पळतोय. त्याच्यामुळे मित्रांनो पुन्हा एकदा ही जोडी मित्रांनो एकत्र आली तर टॉपचं स्पीड ह्या दोन्ही पण लागेल, कारण गेल्या मैदानामध्येच तुम्हाला तर माहिती आहेच आपल्या सोन्या बावीस अकराने गुलालाचा मानकरी ठरलेला. त्याच्यामुळे ही जोडी मित्रांनो पळाली तर टॉपचं स्पीड लागेल. तुम्हाला तर माहिती आहेच आपल्या सोन्या बावीस अकराला आणि बावधनकरांचा लक्षाला टॉपचं स्पीड आहे. त्यामुळे मित्रांनो ही जोडी नक्कीच पळायला पाहिजे. तर नक्कीच बघूया पळती का. आता मानगरकरांचं वादळ तुम्हाला तर माहिती आहेच, मा वादळ मित्रांनो जाईन त्या मैदानामध्ये गुलालामध्ये राहत असतं. आता वादळ कुणाबरोबर पळणार तर तेच सांगणार आहे, वादळ आणि किस्मत ही टॉपची जोडी मित्रांनो आपल्याला पळताना दिसणे दिसेल, वादळ आणि किस्मत, कारण की दोन्ही पण टॉपच्या नदीत दोन्हीला टॉपचं स्पीड लागेल. तर आता असणारे मित्रांनो म्हणजे दहावा म्हणजेच विठ्ठल नानांचा तेजा. तेजा नक्की कोणाबरोबर पळेल? गेल्या मैदानामध्येच आपल्या तेजाची हार झालती, तुम्हाला तर माहिती आहे, पण काय नाही हार जिती असतेच. तेजा पण टॉपमध्येच पळतोय, त्यामुळे तेजाला पण टॉपचं स्पीड आहे आणि कमबॅक पण तेजा जोरातच करतो, तुम्हाला तर माहिती आहेच. आता नक्की तेजा कोणाबरोबर पळेल तर ते सांगणार आहे, म्हणजेच घरचीच गाडी पळणार आहे मित्रांनो, म्हणजे दिवाण्या, कारण की दिवाण्याला पण टॉपचं स्पीड आहे आणि तेजाला पण टॉपचं स्पीड आहे. आणि मित्रांनो बरेच दिवस झालं ही टॉपची जोडी घरचीच गाडी आपल्याला पळताना दिसत नाही, त्यामुळे मित्रांनो एकवीस तारखेला ही पण खूप शक्यता आहे घरचीच गाडी पळायची. तर मित्रांनो खरंच टॉपची जोडी आहे, त्यामुळे मित्रांनो टॉपचं स्पीड ह्या दोन्ही पण नंदीला लागलं, तेजाला आणि दिवाण्याला, त्यामुळे आपल्याला शक्यता आहे ही पण पळायची. पण मित्रांनो असं वाटतंय की शंभर टक्केच ही गाडी पळेल, कारण की मित्रांनो तुम्हाला माहिती आहे त्या त्या मैदानामध्ये ही गाडी पळाली, त्या मैदानामध्ये शंभर टक्केच ह्या दोन्ही पण नंदींनी काहीतरी करून दाखवले, त्याच्यामुळे आपल्याला शक्यता आहे की ही जोडी पळेल. तर तुम्हाला काय वाटतं ही जोडी पळेल का? नक्कीच मला कमेंट करून सांगा. आता अकरा अकरा वाजणार आहे ते म्हणजेच उर्मिला ताई यांचा अर्जुन नक्की कोणाबरोबर पळेल, कारण की उर्मिला ताई यांचंच माहेरचं मैदान आहे. त्याच्यामुळे मित्रांनो आपल्याला कंदूरचा राजा आणि अर्जुन म्हणजेच घरचीच गाडी आपल्याला पळताना दिसणार आहे. शंभर टक्के मित्रांनो ही गाडी आपल्याला पळताना दिसणार आहे, उर्मिलाताई यांचा अर्जुन आणि कंदूरचा राजा. कारण की त्या त्या मैदानामध्ये ही जोडी पळाली, त्या मैदानामध्ये शंभर टक्केच ह्या जोडीने फायनलचा गुलाल पटकावला. गेल्या मैदानामध्येच तुम्हाला तर माहिती आहेच, टॉपच्या टॉपच्या गाड्या होत्या, टॉपच्या टॉपच्या गाडींना मित्रांनो मारून ह्या दोन्ही नंदींनी एक नंबर केला होता. कारण की तुम्हाला माहिती कंदूरचा राजा मित्रांनो आज असून पण भल्या बाणाला घाम फोडतोय आणि हीच मित्रांनो टॉपचाच नंदी अर्जुन आणि राजा आपल्याला शंभर टक्के येणाऱ्या एकवीस तारखेला दिसणार आहेत पायतानी. तर मित्रांनो आता असणार आहे बारावा, ते म्हणजेच सर्वांच्या मनावर राज्य केलेलं, अधिराज्य केलेलं ते म्हणजेच अकरा केसरी बकासूर. आता नक्की कुणाबरोबर पळेल ही खूप जणांची चर्चा आहे की नक्की कुणाबरोबर पळेल, कारण की मित्रांनो आपल्याला अनेक बकासूरचा पायरा शंभर टक्के माहीत नाही आहे ह्याच्याबरोबर पळेल का, कारण की मामा पण तुम्हाला माहिती आहेच आपल्याला कन्फर्म सांगत नाही की ह्याच्याबरोबरच पळणार आहे. तर मामा पण म्हणल्यात आपल्याला वीस तारखेला दोन मैदान आहेत, त्या दोन मै एकवीस तारखेला दोन मैदान आहेत, त्या मैदानापैकी आपल्याला शंभर टक्केच्या एका मैदानामध्ये दिसतील. पण मित्रांनो एकवीस तारखेलाच आपल्याला दिसणार आहे ते ओपनच्या मैदानामध्येच आपला बकासूर, कारण की आपल्या उर्मिलाताई पण म्हणल्यात बकासूर आमच्या माहेरचं मैदान आहे, त्यामुळे त्या मैदानामध्ये यायलाच पाहिजे. आणि मोहिल शेठ पण म्हणल्यात येणार, त्यामुळे आपल्याला शंभर टक्के त्या मैदानामध्ये ओपनच्या मैदानामध्ये आपल्याला बकासूर दिसणार आहे. आता बकासूरचा पायरा नक्की कोण असेल ही सर्वांना प्रश्न असतो. तरी मित्रांनो बकासूरचा पायरा आणि कन्फर्म माहीत नाही आहे, तर आपण सांगूया ते म्हणजेच वाटेगावचा बादल असू शकतो किंवा गोटचा सर्जा पण मित्रांनो असू शकतो, कारण गोटचा सर्जा मित्रांनो खूप दिवस झालं मैदानामध्ये आला नाही, त्यांचा वाद चालू होता. त्या मित्रांनो वाद पण काही जण म्हणतात मिटलाय, त्याच्यामुळे मित्रांनो गोटचा सर्जा किंवा वाटेगावचा बादल पण पाहायची शक्यता खूप आहे. आणि काही जण म्हणतात चिमण्या पळेल, तर मित्रांनो काही सांगता येत नाही, चिमण्या पण पळू शकतो, पण मित्रांनो वाटेगावचा बादल किंवा सर्जा गोटचा सर्जा पळेल किंवा नवीन चेहरा आपल्या बकासूरबरोबर असायची शक्यता खूप आहे. तर नक्कीच बघूया, कारण की बकासूरचा मित्रांनो आपल्याला पायरा माहीत नाही आहे. तर आपल्याला बकासूरचा पायरा माहीत झाला तर शंभर टक्के तुमच्यापर्यंत आपण व्हिडिओ घेऊन येणार. तर आता मित्रांनो शेवटचा असणार आहे ते म्हणजे डोर्लीकरांचा हरण्या नक्की येणार आहे का मैदानामध्ये. तर मित्रांनो आपला डोर्लीकरांचा हरण्या येणार नाही आहे एकवीस तारखेच्या मैदानामध्ये, शंभर टक्के मित्रांनो येणार नाही. आणि एकवीस तारखेला चौधरवाडी ह्या मैदानामध्ये आपल्याला डोर्लीकरांचा हरण्या एक आदात एक बैल आहे मित्रांनो, त्या मैदानामध्ये शंभर टक्के आपल्याला दिसणार आहे हरण्या. त्याच्यामुळे मित्रांनो हरण्या येणाऱ्या ओपनच्या मैदानामध्ये आपल्याला दिसणार नाही. तर चौधरवाडी ह्या मैदानामध्ये आपल्याला एक आदात एक मैदान आहे मित्रांनो, त्या मैदानामध्ये आपल्याला डोर्लेकरांचा हरण्या शंभर टक्के दिसणार आहे. त्याच्याबरोबर मित्रांनो टॉपचाच नंदी आहे. तर चला मित्रांनो आजची कशी वाटली पैऱ्यांची अपडेट तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि काही मित्रांनो फिक्स पैरे होते आणि काही संभावित पैरे होते, तर आपल्याला कन्फर्म पैरे माहीत झाले तर शंभर टक्के तुमच्यापर्यंत आपण एक व्हिडिओ घेऊन येणार. तर चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय.